shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेले गणपतीची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी तीस डिसेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि घरामध्ये शांतता कायम राहते. आणि गणपती बाप्पा आपल्या घरामधली जेवढे पण संकट आहेत ते दूर करतात आणि आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनही खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर पूर्ण होतं. ह्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा तर करायचीच आहे, त्याचबरोबर संकष्टी व्रत कथा सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला खूपच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी तुम्हाला गंगा स्नान अवश्य करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला दहा लाख ग्रहण स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर जितकी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, हे दूर होण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा लावायचा आहे ज्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या जेवढी पण संकट आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे ते सगळं दूर होणारच आहे. त्याचबरोबर जर त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष नाही लागत असेल तर त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागायला लागेल. जर ते व्यवसाय करत असेल तर त्यांच्या व्यवसायामध्ये भरभराट होईल किंवा ते जर नोकरीचे इच्छुक असेल तर त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे विघ्न हरतात, गणपती बाप्पा हे संकटमोचक आहेत आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांवर असणारे जेवढे पण विघ्न आहेत, संकट आहेत ते दूर करण्याकरता गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं तर आपल्याला एक दिवा तयार करायचा. तो दिवा तयार करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. तर हा दिवा तुम्ही कणकेपासून बनवू शकतात किंवा मातीची पंतीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला लांब वात टाकायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे, कारण आपण आपल्या मुलांवर असणारे दोष आहेत, नकारात्मकता आहे, त्याचबरोबर त्यांना कर नजर लागली असेल ती काढायची असेल तर मोहरीचं तेल खूपच कारक ठरतं. जर तुमच्याकडे मोहरीचं नसर नसेल तेल तर काय करायचं, इतर कोणतंही तेल घ्या आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घाला. जर मोहरीचं तेल नसेल तरच आपल्याला पिवळी मोहरी घालायची आणि जर मोहरीचं तेल असेल तर फक्त आपल्याला ते तेलच घालायचं त्या दिव्यामध्ये. आणि त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक तुकडा भीमसेनी कापराचं टाकायचं आहे. कापरामध्ये जे तत्व असतात ते जे आहेत आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्यामध्ये मदतगार होतात, म्हणून आपल्याला कापूर हा टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक काळी मिरी पण टाकायची. फक्त काळी मिरी जी आपण टाकणार ती पाहून घ्यायची, अखंड टाकायची आहे, कुठूनही तुटलेली किडलेली अशी काळी मिरी नसावी, कारण कोणत्याही उपायाकरता जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्याचा प्रभावसुद्धा चांगला होतो. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावर कुंकवाने स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्याच्यावर जे आहे आपल्याला थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदूळ का ठेवायचे तर जो आपण दिवा ठेवणार त्या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण ती तांदूळ ठेवणार, त्यावरती जो आपण हा दिवा तयार केलेला आहे तो ठेवायचा आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि हा दिवा आपल्याला आपल्या गणपती बाप्पांच्या समोर देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि तिथेच बसून जे आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. पठण झाल्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मुलांच्या ज्या पण समस्या त्या बोलायच्या आहेत. म्हणजे जर तुमच्या मुलाचं अभ्यासामध्ये लक्ष नाही लागत असेल तर तसं बोलायचं आहे, किंवा नोकरी व्यवस्थित नाही मिळत असेल तर तसं बोलायचं, किंवा व्यवसायामध्ये भरभराट नाही होत असेल तर तसं बोलायचं, किंवा इतर पण कोणत्या समस्या असतील जसं की लग्न नाही होत असेल किंवा मनासारखं व्यवसाय नाही होत असेल किंवा कोणत्याही दोष असतील ते आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मुलाबद्दल बोलायचं आहे. आणि गणपती बाप्पांना आपण बोलायचं आहे की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या संकट, अडचणी, विघ्न हे आले नाही पाहिजेत. आपल्या मुलांची भरभरून प्रगती झाली पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश हे मिळालं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. दिवा शांत झाल्यानंतर जे आहे त्याच्यामधल्या ज्या वस्तू उरलेल्या असतील त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. तर एकदम छोटासा उपाय आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकट, सर्व विघ्न हे दूर होणार आहेत आणि गणपती बाप्पांची भरभरून आपल्या मुलांवर कृपाही होणार आहे. म्हणून प्रत्येक आईने हा दिवा गणपती बाप्पांसमोर उद्याच्या दिवशी लावायचाच लावायचा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.